नमस्कार. आज आपण जेजुरी शहर राष्ट्रवादी काँग्रेसचे रमेशजी लेंडे साहेब यांच्याबरोबर लोकसभेच्या निवडणुकीच्या संदर्भामध्ये चर्चा करणार आहोत. 7 तारखेला मतदान आहे. त्या जेजुरी परिसरामध्ये खरं तर जेजुरीमध्ये जे पिकलं जातं ते या पुरंदर तालुक्यातील पूर्व भागामध्ये जवळजवळ 23 गावांवर प्रभाव करणारं हे जेजुरी गाव. आणि या जेजुरी गावामध्ये लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं विशेष विशेष करून सुनेत्राताई पवार यांच्या संदर्भातील प्रचाराची यंत्रणा कशी होती आणि परिस्थिती काय राहणार आहे? नमस्कार लेंडे साहेब.
नमस्कार. प्रथमतः DADANAMA चॅनलचं मी मनापासून या ठिकाणी स्वागत करतो आणि बारामती लोकसभा मतदारसंघाच्या महायुतीच्या विद्यमान उमेदवार आदरणीय सौभाग्यवती सुनेत्राताई ajitdada Pawar या इलेक्शन या भागातून लढवत आहेत. जेजुरीमध्ये अतिशय चांगल्या प्रकारचं यंत्रणा या ठिकाणी आम्ही महायुतीच्या माध्यमातून जेजुरी शहरामध्ये राबवत आहोत. घर टू घर या दादानामाच्या चॅनलच्या माध्यमातून आपणास मी सांगू इच्छितो की घर टू घर, होम टू होम अशा पद्धतीचा प्रचार आम्ही या भागातून, जेजुरी शहरामधून, जेजुरी पंचक्रोशीमधून या ठिकाणी आम्ही केलेला आहे. आणि घड्याळाचं चिन्ह आणि सुनेत्रा वहिनी ह्या आम्ही घरोघरी पोहोचवण्याचं काम या ठिकाणी महायुतीच्या माध्यमातून केलेलं आहे.
साधारण कोण कोण तुमच्याबरोबर होतं या प्रचार दौऱ्यामध्ये? जेजुरीमध्ये ठळक अशी कोण माणसं आहेत की जी दादांच्या विचारांनी प्रेरित झालेली आहेत आणि ते या सर्व प्रचार यंत्रणेमध्ये होते?
या ठिकाणी आता आपल्याला सांगायचं झालं तर जेजुरी नगरपालिकेचे माजी नगराध्यक्ष, आमचे मार्गदर्शक आदरणीय रोहिदास भाऊ कुंभार, त्याचप्रमाणे माजी उपनगराध्यक्ष रमेश दादा बयास, माजी नगराध्यक्ष आमचे मार्गदर्शक आदरणीय मोहनदादा महाजन, माजी नगराध्यक्ष अमृताताई घोणे, माजी नगरसेवक संदीपजी घोणे आणि बरीचशी अशी मंडळी आहेत की ते आमच्याबरोबर या ठिकाणी काम करतायत.
साधारण जेजुरीमध्ये किती पोल आणि मतदान किती आहे, कशा पद्धतीनं मतदान केंद्रांची यंत्रणा कशी आहे आणि किती मतदान आहे आणि गेल्या वेळी मतदान किती टक्के झालं होतं आणि किती टक्के होण्याची शक्यता आहे?
आता यावेळेस या ठिकाणी जवळपास 15,000च्या आसपास मतदान आहे. त्यामधील माझ्या मते साधारण 80% तरी मतदान या ठिकाणी संपूर्ण होईल आणि 60-40 म्हणजे 60% मतदान हे सुनेत्रा वहिनींना होईल आणि 40% मतदान हे सुप्रियाताईंना होईल.
साधारण या परिसरामध्ये मतदान पोल किती आहेत आणि किती मतदान प्रक्रिया कशी असते, कुठं कुठं पोल असतात?
या ठिकाणी जवळपास 15 315 ते 327 18 29 असे पोल आहेत. त्यातले 2 ग्रामीणचे आहेत, म्हणजे टोटल 15 आहेत. टोटल 15 प्रभाग आहेत, 15 पोल आहेत. त्यातले 2 जे आहेत ते ग्रामीणचे आहेत आणि 13 जे आहेत ते आमच्या शहरी आहेत. तर त्यामध्ये जुनी जेजुरी आहे, त्यामध्ये पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर आहे, होळकर शाळा आहे तिथं, त्यामध्ये जिजामाता हायस्कूल आहे, अशा रेल्वे स्टेशन आहे, दवणेमाळा आहे, अशा ठिकाणी मतदानाचं पोल राहणार आहे.
मतदानाची प्रक्रिया तुम्ही काय तयारी काय केलेली आहे? मतदानापर्यंत पोहोचवण्यासाठी कोणत्या गोष्टी वापरल्या आणि आता मतदान हा मतदार हा मतदान केंद्रापर्यंत गेला पाहिजे, त्या संदर्भामध्ये काय काय आपण काय कार्यक्रम राबवला होता या प्रचार यंत्रणेच्या निमित्तानं?
प्रचार यंत्रणेच्या निमित्तानं आपणाला मी या DADANAMAच्या माध्यमातून सांगू इच्छितो की विकासाला मत म्हणजे ajitdadaला मत, म्हणजे सुनेत्राताईंना मत, म्हणजेच नरेंद्र मोदींना मत, अशा पद्धतीची यंत्रणा आम्ही त्या ठिकाणी राबवलेली आहे आणि प्रत्येक मतदारापर्यंत आम्ही जाऊन विकासाच्या मुद्द्यावरती आम्ही सर्व मतदारांना या गोष्टी आम्ही समजावून सांगितलेल्या आहेत आणि अशा पद्धतीने आम्ही ही सगळी प्रचार यंत्रणा या ठिकाणी राबवलेली आहे.
साधारण आपण बघितलं की जेजुरी हा तसा 18 पगड लोकांचा हा प्रभाग आहे किंवा 18 पगड लोक, अनेक जाती धर्माची लोक या जेजुरीमध्ये वास्तव्याला आहेत. तर मग त्या लोकांना शासनाच्या काही योजना त्या आपण समजून दिल्या होत्या का, किंवा त्या पद्धतीनं काय प्रचाराची दिशा आपण ठरवलेली होती का, त्या पद्धतीचा प्रचार आपण केलेला होता का?
अगदी बरोबर आहे. आम्ही सर्व योजना 18 पगड जाती धर्माचं हे गाव आहे, <clears throat> गुन्ह्या गोविंदाने या ठिकाणी सर्व समाजाचे लोक नांदत असतात. त्यामध्ये ज्या काही योजना आहेत त्या योजनांचा लाभ अनेक मतदारांना या ठिकाणी आम्ही दिलेला आहे. मग त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून असेल, शिवसेनेच्या माध्यमातून असेल, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या माध्यमातून असेल, अशा तिन्ही पक्षाच्या माध्यमातून आम्ही वेगवेगळ्या योजनांचा लाभ वेगवेगळ्या नागरिकांना, लोकांना दिलेला आहे.
साधारण आता तालुका स्तरावरच्या बघितलं आपण की तालुका स्तरावर मग माजी आमदार असतील, अशोकभाऊ टेकोडे असतील, जालिंदरभाऊ कामथे असतील, बाबाराजे जाधवराव असतील, यांचा या तालुका स्तरावरील नेत्यांचा या आपल्या जेजुरीच्या प्रचार यंत्रणेमध्ये दुर्गाडे सर असतील, जिल्हा बँकेचे चेअरमन दुर्गाडे सर असतील, यांचा या प्रचार यंत्रणेमध्ये कसा सहभाग होता?
यांचा सहभाग हा <clears throat> lakh मोलाचा आहे. त्यामध्ये अशोक भाऊ असतील, दुर्गाडे सर असतील, बाबाराजे जाधवराव असतील, जालिंदरभाऊ कामटे असतील, या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली खऱ्या अर्थाने ही महायुती काम करते आणि ह्या सर्वांचं लाख मोलाचं सहकार्य या ठिकाणी आम्हाला लाभत असतं.
आता आपल्याला बघता की आपण जेजुरी पुरंदर तालुक्यामध्ये प्रचार तुम्ही सांगितलं की विकासाच्या मुद्द्यावर हा प्रचार आम्हीच केलेला आहे, तर मग आपल्याला जेजुरीच्या संदर्भामधील काय मुद्दे आपण लोकांसमोर मांडले किंवा आम्ही असं ऐकतो की जेजुरीचा जो विकास आराखडा आहे त्याच्यामध्ये महायुतीचं योगदान आहे, महायुतीने या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर निधी मंजूर केलेला आहे, त्याबाबतचा काय आपल्याला प्रचार यंत्रणेमध्ये आपल्याला उपयोग झाला का? की
या दादांच्या सुविद्य पत्नी सुनेत्रा वहिनी आपला उमेदवार, इतका सक्षम उमेदवार परत आपल्याला मिळणार नाही. 15 वर्षाच्या खासदारांना आपण निवडून दिलं, 15 वर्ष आपण पाठीमागं गेलोय, 15 वर्षाची आपली प्रगती खुंटली, 15 वर्षामध्ये आपल्याला विकास कामं करता आली नाही. 15 वर्षामध्ये माझ्या भागातल्या युवकांना नोकऱ्या मिळायला पाहिजे होत्या, इंडस्ट्रियल एरिया उभा राहायला पाहिजे होता, वेगवेगळे उद्योग.
महायुतीने जेजुरीच्या विकास आराखड्यासाठी मोठ्या प्रमाणावर निधी उपलब्ध करून दिलेला आहे, काही काम या ठिकाणी सुरू आहे, तर त्या संदर्भातील प्रचार यंत्रणेमध्ये किंवा भविष्यामध्ये कोणत्या प्रकारची विकासाच्या संकल्पना आपण लोकांच्या समोर, मतदारांच्या समोर घेऊन गेलेला आहात?
या ठिकाणी तुम्हाला आवर्जून मला सांगावंसं वाटतं की तीर्थक्षेत्र विकास आराखड्यासाठी आदरणीय ajitdada Pawar यांनी 350 कोटी रुपयाचा निधी या ठिकाणी मंजूर करून 109 कोटी रुपये पहिल्या टप्प्यातील 109 कोटी रुपये या ठिकाणी आलेले असून त्याचं काम देखील सुरू झालेलं आहे. दुसरी गोष्ट, वीर धरणावरून एक पाण्याची योजना, तातडीची पाण्याची योजना या ठिकाणी कार्यान्वित करण्यासाठी
महत्वाची अशी निवडणूक आहे. ही निवडणूक म्हणजे काका पुतण्याचं भांडण आहे, ही निवडणूक म्हणजे नणंद भावजाईचं भांडण आहे, अजिबात नाही. याला असा भावनात्मक रंग दिला जातोय, पण खऱ्या अर्थाने ही निवडणूक काय असेल तर ती देशाचे पंतप्रधान तिसऱ्या वेळा नरेंद्र मोदी यांना करण्यासाठी प्रत्येक मत सुनेत्राताईंना मिळालेलं प्रत्येक मत हे मोदींना मिळालेलं मत आहे आणि म्हणून देशाच्या व्यापक हितासाठी ही निवडणूक अतिशय महत्त्वाची.
पाण्याचा प्रश्न संपूर्ण मिटला जाणार आहे. म्हणजे दुष्काळ हा शब्द जेजुरीच्या डिक्शनरीतनं नाहीसा झालेला दिसेल भविष्यामध्ये तुम्हाला.
लोकांना काय आवाहन कराल तुम्ही, मतदारांना काय आवाहन कराल?
मतदारांना हेच आव्हान असेल आमचं की सुनेत्रा ajitdada Pawar या बारामती लोकसभा मतदारसंघाच्या उमेदवार असून त्यांचं चिन्ह घड्याळ हे आहे आणि घड्याळासमोरील बटन दाबून सुनेत्रा वहिनींना प्रचंड बहुमताने जेजुरीकरांनी निवडून द्यावं, भरभरून त्यांना मतदान करावं. भविष्यामध्ये जर जेजुरीचा विकास आणि जेजुरीचं एक वेगळं बारामती टाईप जेजुरी जर करायची असेल तर त्याची सुधारणा करायची असतील तर सुनेत्रा वहिनींना निवडून देऊन ajitdadaंच्या पाठीमागं उभे राहणं खूप गरजेचं आहे असं मला वाटतं.
धन्यवाद.